नमस्कार. लेनोरा माइंड ट्यून कन्सल्टंट्स प्रस्तुत एन्हान्सिंग हॅपीनेस या सिरीजच्या आजच्या आठव्या भागात मी वीणा दिघे तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आपल्या अवतीभोवती आपल्याला एक दृश्य जे खटकणारं आहे ते म्हणजे कुटुंब व्यवस्था विस्कळीत झालेली काही प्रमाणात का होईना आपल्याला दिसते. मग याच्या मुळाशी असमाधानी सहजीवन हे कारण असू शकतं. असमाधानी सहजीवनाचं अगदी टोकाचं पाऊल म्हणजे वाढतं घटस्फोटाचं प्रमाण. आज याच विषयावर डॉक्टर सीताराम कोल्हे सरांकडनं काही गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. सर, सगळ्यात आधी तर मला हेच सांगा तुम्ही की हे असमाधानी सहजीवन नेमकं येतंय कुठून?
याच्यामध्ये ज्यावेळेस कपल्स एकत्र येतात, सहजीवनाची सुरुवात करतात आणि त्यांच्यामध्ये बिनसायला सुरुवात होते ती गैरसमजातून, संशयाच्या वातावरणातून, एकमेकांचा आदर न करणं, एकमेकांना वेळ न देणं, गृहस्थाश्रमात आल्यानंतरची जी कर्तव्य असतात ती कर्तव्य न समजता प्रत्येक जण आपापल्या विकासाकडे किंवा स्वतःच्या वैयक्तिक कोशामध्ये ते गुंतून पडतो आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये सतत तणाव निर्माण होऊन त्याचं पर्यावरण सहजीवनाच्या हेल्दीनेसच्या डिस्टर्बन्समध्ये होतं आणि पुढे डिव्होर्समध्ये रूपांतर होतं त्याचं.
म्हणजेच हे असमाधानी सहजीवनाचं मूळ हे एकमेकांना समजून न घेणं इथपासून आहे. पण हा टप्पा केव्हा ओळखायचा की आपल्यामध्ये हेल्दी रिलेशन नाहीये? हा टप्पा त्या त्या कुटुंबाने किंवा त्या जोडप्याने कसा ओळखावा आणि सायकोथेरपिस्ट किंवा सायकोलॉजिस्टकडे येण्याची वेळ कोणती, असं काही सांगता येईल का?
आता जी कारणं सांगितली ती एकमेकांची निकड न ओळखता त्याच्याकडे दुर्लक्ष करून ज्यावेळेस त्यांच्यामध्ये वाद सुरू होतात, त्याचं पर्यावरण एकमेकांच्या गैरसमजामध्ये होतं, तणावामध्ये होतं आणि त्याच्यातून त्याचे दुष्परिणाम कुटुंबातील इतर सदस्यावर किंवा मुलं असतील तर मुलांच्यावर सुरू होतात आणि ते इतक्या मोठ्या प्रमाणात सुरू होतात की ते आजूबाजूला सगळ्यांना ते लक्षात येतं की यांच्यामध्ये बेबनाव सुरू झालेला आहे. आणि असा बेबनाव सुरू झाला तर त्यांनी स्वतः किंवा त्यांच्या नातेवाईकांनी तात्काळ काउन्सिलरची, सायकोलॉजिस्टची मदत घेणं अत्यंत गरजेचं असतं. कारण सायकोलॉजिस्टकडे गेल्यानंतर तो एक तर ह्या कारणांचा शोध काही थेरपीजद्वारे, टॉक थेरपीसारख्या थेरपीज आहेत त्याच्याद्वारे तो शोध घेतो. नेमकी काय कारणं ते शोधून काढल्यानंतर त्या कारणांना डायल्यूट कसं करायचं, दूर कसं करायचं याच्या देखील थेरपीज उपलब्ध आहेत, सायंटिफिक मेथड्स उपलब्ध आहेत. त्या मेथडच्याद्वारे तो हळूहळू त्या सगळ्यात गोल ठरवून, स्ट्रॅटेजी ठरवून त्या थेरपीजच्याद्वारे ती कारणं दूर करतो आणि त्यांच्यामध्ये आनंद, त्यांच्यामध्ये गोडवा, नात्यामधले एक चांगला संबंध कसे होतील याचा प्रयत्न करतो आणि एकदा ते नात्यात गोडवा तयार झाला का आनंद निर्माण होतो. पर्यायाने त्यांच्यासोबतच त्यांच्या कोर फॅमिली किंवा पेरिफेरीमधील त्यांचं जे कुटुंब असतं ते देखील आनंदी होतं आणि एक चांगलं जीवन त्या कपलला मिळतं, आनंदी जीवन मिळतं.
अच्छा, म्हणजे असमाधान कशामुळे आहे आणि सहजीवन आनंदी का नाहीये याचं रूट कॉज अगदी मुळापर्यंत सायकोलॉजिस्ट शोधू शकतात, जाऊ शकतात आणि एकदा का त्याचं
याच्यामध्ये अजून एक मला सांगावा लागेल, तर तसा पिंचिंग उत्तर आहे, पण यासाठी सांगायचं आहे की अलीकडे करिअरचा टप्पा म्हणता म्हणता मुलांची वय वाढत जातात. मग कधी कधी पालक देखील मुलांचं वय वाढलं तर विचार करत नाही किंवा कधी कधी मुलं देखील सपोर्ट करत नाही. पण हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे की वेळेत ती जी संस्कार, लग्न संस्कार ही एक प्रक्रिया आहे, हा एक संस्कार आहे, तो संस्कारामध्ये लवकर आपण योग्य वेळी, लवकर म्हणण्यापेक्षा योग्य वेळी जाणं देखील आवश्यक आहे.
योग्य वयात. अच्छा, म्हणजे एकंदरीतच अनेक कारणं आहेत, बहुआयामी प्रश्न आहे खरं तर हा. प्रत्येकाने आपापल्या कुटुंबाच्या बाबतीत या गोष्टी लागू करून बघणं गरजेचं आहे. पण एक निश्चित की योग्य सायकोथेरपिस्ट, सायकोलॉजिस्ट तुम्हाला योग्य टप्प्यावर मार्गदर्शन करून बिनसलेले नातेसंबंध पुन्हा सुरळीत करून सुधारू शकतो, एवढं मात्र नक्की. एन्हान्सिंग हॅपीनेसच्या या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा एका नवीन एपिसोडसह लवकरच भेटणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.